आज कामठी वेळे या कामठी गावातले सरासरी शेकडो युवक आज भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. या प्रवेशाच्या माध्यमातून आज त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे तरुणांच्यामध्ये राष्ट्रवादीचा विचार तिथं आम्ही मांडला, त्यांना तो पटला. पटल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आणि स्वतः माझ्या नेतृत्वाखाली आम्ही जाहीर प्रवेश करून घेतलेला आहे. त्याचं कारण असं की त्या भागामध्ये ऊसाचं राजकारण त्यांनी चालू आमदारांनी फार केलेलं आहे. गेल्या वेळेसुद्धा ऊसाचं राजकारण केलं, सगळंच केलं, पण आज मितीला ऊसाचा प्रश्न तसा तो काही राहिलेला नाही. सर्व कारखाने चालू झालेत, सगळीकडे ऊस आज जाऊ लागलेला आहे. पण त्या काळामध्ये जेव्हा गरज होती त्यावेळी त्यांच्याकडनं काय त्यांची त्यांनी राजकारणापोटी काही त्यांची मदत केलेली नाही. तरी देखील आम्ही या तरुणांना पक्षाचं कामकाजामध्ये सक्रिय करून आज तिथं पक्षवाढीसाठी आम्ही त्यांच्याबरोबर निष्ठेने आणि पाठीमागं उभं राहू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद त्या भागामध्ये कशी वाढेल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. आज तरुणामध्ये तुतारीची किमया ही फार वाढलेली आहे. महाविकास आघाडीची सत्ता यावी असं सर्व लोकांच्या डोक्यामध्ये आहे, त्याचबरोबर तरुणांच्यामध्ये आहे. त्यामुळे तरुण तिथं उत्स्फूर्तपणे या पक्षाकडे आकर्षण होऊन त्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यांची मी पक्षामार्फत त्यांचे जाहीर स्वागत करतो आणि अभिनंदन करतो असं मी आज तुम्हाला सांगतो.
हे युवक भारतीय जनता पार्टीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या गटात प्रवेश केलेला आहे व दीपक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून मोरे आमच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही पक्षाचं काम करू.
गावचे युवक भारतीय जनता पार्टी सोडून राष्ट्रवादीमध्ये आता प्रवेश केला आहोत. माननीय दीपक बापू पवार यांना खंबीरपणे साथ देण्याचे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत दीपक बापूंना आमदार करण्याचा मानस ठेवून आमच्या विभागातून जास्तीत जास्त मदत कशी होईल यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.